पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सावदा रेल्वे स्टेशनचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन आज दिनांक बावीस मे रोजी दुपारी बारा वाजता यावेळी करण्यात आले आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशातील एकशे तीन रेल्वे स्थानकांचे लोकार्पण लोकार्पण कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. यामध्ये महाराष्ट्रातील पं पंधरा रेल्वे स्थानकाचा समावेश असून यात जळगाव जिल्ह्यातील सावदा रेल्वे स्थानकाचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील सावदा रेल्वे स्थानकावर आयोजित मुख्य कार्यक्रमास केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे, आमदार अमोल जावळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मध्य रेल्वेचे डी आर एम पांडे यांच्यासह नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. सावदा रेल्वे स्थानकाचा कायापालट झाला असून प्रवाशांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यात डिजिटल बोर्ड, पाण्याची व्यवस्था, प्रवाशांना बसण्यासाठी उत्तम आसन व्यवस्था यासह दिव्यांग बांधवांसाठी अनेक सुविधा कार्यान्वित करण्यात आल्याने प्रवाशांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह शासनाचे आभार मानले आहेत.
तुम्ही बोल.
ताई, काय सांगाल, आज सावदा रेल्वे स्थानकाचं अ, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले.
आज संपूर्ण देशभरातले अमृत भारत स्टेशनचं आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. जवळपास एकशे तीन स्टेशन आहे आणि त्याच्यामध्ये रावेर मतदारसंघातले चार स्टेशन आहे, सावदा एक आहे, रावेर आहे, मलकापूर आहे आणि नांदुरा आहे. की ह्या कामाची सुरुवात एक दीड वर्ष आधी झाली होती आणि आज पूर्ण होताना दिसतंय आपल्याला. आज आपण बघू शकतो की स्टेशनवर सगळ्या सु सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहे सर्वसामान्य जनतेसाठी, कारण की रेल्वे स्टेशन पण चांगले झाले पाहिजे, तिथला दर्जा वाढला पाहिजे. लोकांना ज्या फॅसिलिटी एअरपोर्टवर मिळ मिळतात त्याच पद्धतीच्या सगळ्या फॅसिलिटी आपल्या छोट्याशा रेल्वे स्टेशनवर पण मिळाल्या पाहिजे. याच्यासाठी आदरणीय प्रधानमंत्रीजींचा नेहमीपासनं प्रयत्न राहिलेला आहे आणि आज प्रत्यक्षामध्ये आपल्याला ते होताना दिसतंय. म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं खूप खूप मनापासनं अभिनंदन करते. आणि त्याचबरोबर आपले रेल्वेचे कॅबिनेट मंत्री आदरणीय वैष्णव साहेब असतील, राज्यमंत्री असतील किंवा रेल्वेचे सगळे अधिकारी असतील, यांचं पण खूप खूप मनापासनं अभिनंदन करते की वेळेच्या आत का कामाला गती देऊन हे काम पूर्ण केलेलं आहे आणि जनतेसाठी या सगळ्या सुविधा ओपन केलेल्या आहेत त्यासाठी.
ताई, हिंदी.